OS news, प्रवाह सत्याचा.
साईबाबा संस्थानचे माजी अध्यक्ष आमदार आशुतोष काळे यांच्यावर त्यांच्याच विश्वस्त मंडळातील सदस्यांनी गंभीर आरोप केल्यानं सर्वत्र खळबळ उडाली आहे. महाविकास आघाडी सरकारच्या काळात तिन्ही पक्षाचे पदाधिकारी घेत साई संस्थानचे 17 सदस्यांचे विश्वस्त मंडळ नेमण्यात आले होते. या विश्वस्त मंडळाच्या विरोधात 3 याचिका दाखल झाल्या होत्या. यात सप्टेंबर 2022 मध्ये मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठानं विश्वस्त मंडळ बरखास्तीचा निर्णय दिला. यानंतर तत्कालीन अध्यक्ष आशुतोष काळे यांच्यासह 16 सदस्यांनी सर्वोच्च न्यायालयात आव्हान दिलं. सध्या यावर सुनावणी सुरू असून अलीकडेच राष्ट्रवादी अजित पवार गट सत्तेत सहभागी झालाय. आमदार आशुतोष काळे हे अजित पवारांचे निकटवर्तीय असून त्यांनी व अनुराधा आदिक व राहुल कनाल या सदस्यांनी दाखल याचिकेतून माघार घेतली आहे. मात्र इतर सदस्य माघार घेत नसल्यानं त्यांना सरकारच्या वतीनं आमदार काळे यांनी फोन केल्याचा थेट आरोप विश्वस्तांनी केलाय. तसेच उपस्थितांना अपील मागे घेण्यासाठी दबाव आणला जात असल्याचा खळबळजनक आरोप विश्वस्तांनी पत्रकार परिषदेत केलाय. याचिका मागे घेण्यासाठी धमकावले जात असले तरी लोकशाही पद्धतीनं न्यायालयीन लढा लढण्याची विश्वस्तांची भूमिका आहे. दबाव, धमक्या नंतरही विश्वस्तांनी अपील मागे घेतलेले नाहीये. उच्च न्यायालयाच्या साई संस्थान विश्वस्त मंडळ बरखास्तीच्या निर्णयाविरोधात सुप्रीम कोर्टात दाखल याचिकेवर 19 मार्चला सुनावणी होणार असून न्यायालय यावर निकाल देईल. दरम्यान आमदार आशुतोष काळे यांच्याशी पत्रकारांनी फोनवर संपर्क केला असता ते एका कार्यक्रमात होते व सध्या त्यांनी या आरोपांबाबत बोलण्यास नकार दिलाय.
सुप्रीम कोर्टामध्ये जे आमचं अपील चालू आहे ते अपील 20/2 तारखेला नेमलेलं होतं आणि 20/2 तारखेला त्याचा फायनल डिसिजन हा होणार होता. परंतु 19/2ला मला आमचे चेअरमन आमदार आशुतोष काळे साहेब यांचा फोन आला की माझ्यावरती वरतून शासनातून दबाव आहे, प्रेशर आहे आणि आपल्याला ती याचिका मागे घ्यायला सांगितलेली आहे, असं त्यांनी मला सांगितलं. त्यानंतर मी त्यांना वेळोवेळी खूप वेळा समजून सांगितलं की ती याचिका मागे घेणं याचा अर्थ हायकोर्टाने दिलेला निकाल आपल्याला मान्य आहे असा त्याचा अर्थ होईल, तर आपण ती याचिका मागे घेता येणार नाही आणि आपल्याला ती याचिका मागे घ्यायची नाही. तर त्यानंतर त्यांनी मला असं सांगितलं की आपण ती याचिका जर मागे घेतली नाही तर आपण जेवढे विश्वस्त आहोत यांना सध्याच्या सरकारमधून खूप असा त्रास होईल. एक प्रकारे त्यांनी आम्हाला धमकी, आमिष अशा सर्व गोष्टी आम्हाला त्या त्या ठिकाणी त्यांनी सांगितल्या. परंतु विषय असा आहे की ते याचिका मागं घेणं म्हणजे तुम्ही तो निकाल मान्य करणं आणि भविष्यात त्या ठिकाणी पुन्हा तुम्हाला अशी संधी उपलब्ध न करून घेणं हा त्यामागचा हेतू होता.
वास्तविक त्यांना त्या ठिकाणी कोणती संधी मिळू शकत होती, परंतु आम्हाला आमच्यासारख्या सामान्य व्यक्तींना विश्वस्त पदाची ही खूप मोठी संधी मिळाली होती. त्या आधारे एक अध्यात्माचं काम करण्याची संधी मिळाली होती. परंतु ती जर याचिका मागे घेतली तर ते आमच्यावर अन्याय होणार होता, म्हणून आम्ही सर्वांनी त्यांना स्पष्टपणे नकार दिला, आम्ही याचिका मागे घेणार नाही. मग त्यानंतर त्यांनी आमचे बाकीचे जे विश्वस्त आहेत त्यांनाही फोन केला आणि ती याचिका मागे घेण्याविषयी त्यांनी त्यांना सांगितलं, परंतु सर्वांनी एकमताने सांगितलं की आम्ही ती याचिका मागे घेणार नाही. वास्तविक ती याचिका मागे घेतल्यानंतर, मागे न घेण्याचं ठरल्यानंतर आम्ही सर्वांनी एकत्र बैठक घेऊन आपण याच्यामध्ये आपल्या पद्धतीने आपण सुप्रीम कोर्टामध्ये आपला जो काही वाद आहे तो आपण त्या ठिकाणी चालू, आपण सुप्रीम कोर्टाबरोबर आपण आपलं जे काही अपील आहे त्या अपिलाच्या संदर्भातलं कामकाज आपण चालू, असं आमचं सर्वानुमते ठरलं. शेवटी आमचाही न्याय प्रक्रियेवरती विश्वास आहे आणि न्याय प्रक्रियेवरती विश्वास असताना अशा पद्धतीने कुणी जर आम्हाला धमकी देत असेल, कुणी लालूच दाखवत असेल, ती कदापि आमच्याकडनं मान्य केली जाणार नाही. त्यामुळे आम्ही सर्वांनी एकमताने निर्णय घेतला की ती याचिका आपल्याला पुढील भविष्य काळामध्ये चालवायची, जो काही निकाल होईल तो आपल्यावर बंधनकारक राहील. परंतु अशा प्रकारे दमबाजी करून किंवा लालूच दाखवून अशा प्रकारे याचिका मागे घ्यायला लावणं हे निश्चित चुकीचं आहे, हेच आपल्या माध्यमातून आम्हाला त्यांना सांगायचं आहे. धमकी एकतर आमिष दाखवलं पैशाचं, त्यानंतर दुसरं असं की तुमच्या मागं हात धुवून लागतील म्हणे. हात धुवून म्हणजे आमचं काय बरं वाईट हात करायचं त्यांचा इरादा आहे का काय ते त्यातून स्पष्ट होत नाही. तुमच्या काहींना तर आमचा असा फोन आला का तुमच्या मागे ईडी लावून देऊ, ईडीची चौकशी तुमची सुरू करून देऊ आणि तुम्हाला तुमच्या दैनंदिन कामकाजामध्ये काम करता येणार नाही इथपर्यंत सरकारच्या वतीनं तुमच्यावरती केलं जाईल, अशा प्रकारचे त्यांनी आम्हाला या ठिकाणी धमकी दिली. वास्तविक अशा धमकीचा आमच्यावरती काही परिणाम होणार नाही, कारण आमचे काही कोणतेही 2 नंबरचे व्यवसाय नाही किंवा आमचे कुठेही काही संस्था नाही, काही नाही. त्यामुळे अशा प्रकारच्या धमकीला आम्ही घाबरणार नाही. ते नाव तर काय आम्हाला सांगितलं नाही, परंतु वरून मला दबाव आहे, प्रेशर आहे आणि वरतून राज्य सरकारमधून मला फोन येत आहेत आणि ते अपील विड्रॉल करायला सांगतायत असं त्यांनी आम्हाला सांगितलं. आणि वास्तविक जेव्हा 20/2 तारखेला 20/2/2024ला सुप्रीम कोर्टामध्ये हिअरिंग सुरू झालं त्यावेळेस त्याच्यातनं सन्माननीय आशुतोषजी काळे साहेब, त्याचप्रमाणे राहुलजी कनाल आणि श्रीरामपूरच्या माजी नगराध्यक्ष अनुराधाताई आदिक हे तिघजण त्यातून विड्रॉल झालेले आहेत आणि आता 13 सदस्य हे सुप्रीम कोर्टामध्ये या याचिकेसंदर्भात भांडत आहेत. मी सांगितलं ना मगाशी, आशुतोष काळे साहेबांचा आम्हाला 19 तारखेला फोन आला आणि त्यांनी सांगितलं की 20/2ला आपली जी सकाळी याचिका ठेवलेली आहे त्या तिन्ही याचिका आपल्याला मागे घ्यायच्या आहेत. सांगितलं की तुम्ही जर त्या याचिका मागे घेतल्या नाही तर हे सरकार तुमच्या मागे हात धुवून लागेल.
हा मला वैयक्तिक आलेला फोन आहे. बाकीच्यांना वेगवेगळ्या स्वरूपात धमक्या दिल्या गेलेल्या आहेत. कुणाला पैशाचा आमिष दाखवलंय, कुणाला ईडीची भीती दाखवली आहे आणि कुणाला आपण रस्त्याने येतो जातोय, तुमचा अपघात होऊ शकतो, अशा प्रकारच्या गोष्टी त्यांनी त्या ठिकाणी केलेल्या आहेत. भविष्यात तुमच्यावरती राजकीय स्वरूपात अजून काय करता येईल त्याच्या संदर्भात विचार केला जाईल आणि तुम्हाला राजकीय त्रास कसा दिला जाईल याही संदर्भात अशा स्वरूपाची धमकी त्यांनी दिलेली. अजून सध्या आम्ही पोलीस प्रशासनाशी संपर्क केलेला नाहीये, कारण ते फक्त 19 तारखेची आणि 20 तारखेची घटना होती. त्यामुळे आम्ही त्या अनुषंगाने त्यांच्यापर्यंत निरोप जावा म्हणून आज आपल्याबरोबर बोलतोय. परंतु यापुढील भविष्य काळात जर त्यांनी याच प्रकारे आम्हाला धमकावण्याचं किंवा आम्हाला आमिष दाखवण्याचा काही प्रयत्न केला तर निश्चित आम्हाला पोलीस स्टेशन न्याय प्रक्रियेशिवाय मार्ग नाही. आम्ही योग्य ती न्यायालयीन प्रक्रिया त्या संदर्भात पार पाडण्यास समर्थ आहोत.
आज आपल्या समोर आम्ही संस्थांचे माजी विश्वस्त या ठिकाणी उपस्थित आहोत. 2021 सप्टेंबर महिन्यामध्ये महाराष्ट्र शासनानं कायद्याच्या चौकटीत बसून दोन टप्प्यामध्ये पहिले 11 विश्वस्त आणि नंतर चेअरमनसह 11 आणि नंतर 6 असे विश्वस्त मंडळाची नेमणूक केली होती. त्या विश्वस्त मंडळाला नेहमीप्रमाणे माननीय उच्च न्यायालयामध्ये आव्हान देण्यात आलं. माननीय उच्च न्यायालयामध्ये सदरचं विश्वस्त मंडळ हे बरखास्त करण्यात आलं. कायद्यातल्या ज्या तरतुदी आहेत आणि घटनेनं जे अधिकार आपल्याला दिलेले आहेत त्यानुसार आम्ही व्यक्ती स्वातंत्र्याच्या खाली संस्थांवरती कायमस्वरूपी टिकणारं विश्वस्त मंडळ यावं, दरवेळेला विश्वस्त मंडळ नेमणूक होणं आणि त्याला माननीय उच्च न्यायालयामध्ये जाऊन आव्हान देणं आणि परत ॲडहॉक कमिटी तिथं नेमली जाणं, या प्रक्रियेमुळे संस्थांच्या विकासाच्या कामामध्ये, भक्तांना देणाऱ्या सुखसुविधेमध्ये, गावाच्या विकासामध्ये त्याचा परिणाम झालेला आहे. ज्या वेळेला औरंगाबाद उच्च न्यायालयाचा निकाल खंडपीठाचा आमच्या विरोधामध्ये गेला, न्यायालयामध्ये आम्ही कायद्यातील तरतुदीनुसार माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये आम्ही अपील दाखल केले. माननीय त्या काळातले चेअरमन आमच्या बोर्डातले आमदार आशुतोषदादा काळे, एक त्यांचं अपील आहे. आम्ही जे उर्वरित 10 विश्वस्त त्यांच्याबरोबर होतो आमचा आहे आणि आम्हाला जे जोडले गेले नंतर 6 त्यांचं एक अपील आहे. गेल्या 1.5 वर्ष जी ऑर्डर माननीय उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठानं दिली ती जर ऑर्डर कायमस्वरूपी राहिली तर श्री साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्थेवरती कायमस्वरूपी विश्वस्त मंडळ टिकण्यामध्ये अडचणी निर्माण होणार आहे. म्हणून ती ऑर्डर सेट असाइड झाली पाहिजे, रद्द झाली पाहिजे. यासाठी आम्ही माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये गेलो आहोत. त्यासाठी सगळी तयारी आमची, ब्रीफिंग जे काही असतं माननीय सर्वोच्च न्यायालयातील जे वकील महोदय आहेत त्या सर्वांना, त्या सगळ्या पूर्तता झालेल्या होत्या. 20/2ला स्पेसिफिक वेळ दुपारी 2 वाजताची ते मॅटर हिअरिंग करता माननीय उच्च न्यायालयाच्या समोर येणार होतं. परंतु आदल्या दिवशी अचानक आमच्याबरोबर जे संस्थांचे चेअरमन होते आमदार आशुतोष दादा काळे यांनी आमचे विश्वस्त सहकारी ॲडव्होकेट आहेर साहेब यांना फोन करून ते अपील आपल्याला मागं घ्यावं लागेल या संदर्भामध्ये निरोप दिला. त्यानंतर आम्ही सर्व मंडळी अचानक अशा प्रकारचा निर्णय आल्यानं आम्ही सगळेजण चिंतित पडलो. आम्ही सर्वांनी बसून एकत्रित निर्णय केला की ताबडतोबीनं आम्ही ॲडव्होकेट ऑन रेकॉर्ड जे आहेत सुमिरन शर्माजी त्यांना आम्ही संपर्क केला. ईमेलवरती आम्ही मॅटर मागं घेऊ नये अशा स्वरूपाचे पर्सनल ईमेल्स आम्ही सर्वांनी पाठवले. त्यानंतर त्या काळचे जे बोर्डातले जे चेअरमन साहेब आहेत त्यांनी आमच्यातल्या अनेक सहकाऱ्यांना फोन केले की आपण विड्रॉल करावं अपील, कारण आम्ही जे कळवलेलं होतं ज्या वेळेला यांना निरोप गेला की मॅटर विड्रॉ करावं लागेल आहेर साहेबांना, त्यामुळे आम्ही सर्वांनी कळवलेलं होतं ऑफिस ॲडव्होकेट ऑन रेकॉर्ड जे सुमिरनजी शर्मा आहेत त्यांना, आणि त्यांना ते कळाल्यामुळे त्यांनी आम्हाला सकाळी सगळ्यांना फोन केले की तुम्ही हे मॅटर विड्रॉ करा. परंतु आमच्या सगळ्यांची भावना एकच आहे की श्री साईबाबा संस्थांवरती टिकणारं, भक्तांच्या सुखसुविधेकडे लक्ष देणारं, संस्थांना विकसित करणारं आणि त्याचबरोबर शिर्डी गाव, जिल्हा या सगळ्या बाबतीमध्ये विकासात्मक काम होण्यासाठी म्हणून विश्वस्त मंडळ असलं पाहिजे. आम्ही असू किंवा नव्यानं कुठलंही येणार असेल ते टिकलं पाहिजे. सातत्यानं इथलं विश्वस्त मंडळ हे दरवेळेला चॅलेंज केलं गेलं आणि त्याचा परिणाम हा भक्तांना आणि संस्थांच्या विकासावरती झालेला आहे. आणि एक चांगला हेतू ठेवून आम्ही बाबांचे भक्त आहोत, आमचे कुटुंबीय, आमचे पारंपरिक आम्ही बाबांचे भक्त आहोत, त्यामुळे आम्ही सर्वांनी हा निर्णय केला होता की आपण या संदर्भामध्ये आपल्याला जी कायद्यात तरतूद आहे त्याच्यामध्ये लढाई करायची. परंतु आम्हाला ज्यांनी निरोप दिले त्यांनी आम्हाला अशा पद्धतीने दबाव निर्माण केला की तुम्ही हे मॅटर विड्रॉ करा, न केल्यास सरकार आहे, सरकारमधले लोक आहेत, मग ते मंत्री असतील, कोणी वरिष्ठ लोक आहेत, त्यांचा त्रास तुम्हाला होईल, तुम्हाला अडचणी निर्माण होतील, तुम्ही कोणाशी पंगा घेऊ नका, अशा अनेक गोष्टी त्यांनी आम्हाला त्या ठिकाणी बोललेल्या आहेत. आमच्यावरती दबाव आणलाय आणि आज आम्ही जे तुमच्या समोर आलोय हे एवढ्या करताच आलोय की आम्हाला त्या दबावाला बळी पडायचं नाही. आम्ही बाबांचे भक्त आहोत. बाबांच्या भक्तांची सुखसुविधा, संस्थांचा विकास आणि या गावची डेव्हलपमेंट, जसं वाराणसी कॉरिडॉर झालाय, जसं महाकाल कालांच्या तिथे उज्जैनला कॉरिडॉर झालाय, त्या पद्धतीनं त्या धर्तीवरती समजा नाही परंतु निदान चांगल्या सुखसुविधा या गावामध्ये असल्या पाहिजेत. म्हणजे तिथलाच सेम इथं असावं असं नाही, परंतु येणाऱ्या भक्तांना चांगल्या सुखसुविधा मिळाव्यात हा आमचा त्याच्या मागचा उद्देश आहे. त्यामुळं आम्हाला जे दबाव टाकला गेला तो दबाव आम्ही तुमच्या समोर एवढा करता आलेला आहोत की आम्ही त्या दबावाला न घाबरता आम्ही ती केस लढवत आहोत, अपील लढवत आहोत. आणि आपल्या समोर येण्याचं एकच कारण आहे की आपल्यालाही आणि आपल्यामार्फत सर्वांनाही माहीत झालं पाहिजे की इथं दबाव टाकला जातोय विड्रॉल करण्यासाठी अपील, तर ते आम्ही मंडळी काही त्या दबावाला ते दबाव झुगारून भक्तांसाठी म्हणून आणि संस्थांसाठी म्हणून आम्ही सर्वजण ती न्यायालयीन लढाई लढणार आहोत. उद्या त्यातून आम्ही लढतोय म्हणून आम्हाला जर कोणी काही त्रास देण्याचा प्रयत्न केला तर त्याला ज्यांनी त्या गोष्टी आम्हाला प्रेशर टाकण्या, दबाव टाकण्याचा प्रयत्न केला ते त्याला जबाबदार राहतील.